हे का ही साईज, ही साईज लहान आहे.
हम्म.
ही आता पिकायला लागली, ही साईज मोठी, बरोबर
हम्म, हो का, वर वर बघा ना वर.
का? वरची ही ही मोठी साईज आहे, मोठी काय मोठे मोठे करत नाहीत.
हम्म.
ही जात वेगळी ह्याच्यामधलीच. पण असे काय पिकायला लागली तर मोठे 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 आहेत. मित्रांनो, आता आम्ही आलो आहे महादेव धारा या ठिकाणी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. बघा, हे मंदिर आहे. हे समोरचं मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. हे साईड ही दिसते, हे साईडला इथं इथं आहे महादेवाचं मंदिर. चारी बाजून डोंगर आहेत. विशेष म्हणजे हे इथले आंबे बघा, हे बघा आंबे बघा, अख्ख्या झाडं आंब्याने गज भरले बघा. हे बघा, ते पायरी बाबा बसलेत. बघा डोंगर का, सुंदर असं वातावरण आहे. मे महिना चालू आहे. बघा, चार बाजून डोंगर आहेत, मोठे मोठे डोंगर, मोठे मोठे डोंगर आहेत, मोठे मोठे. आणि हे छोटंसं म्हणजे दिसतं सम समोरचे मंदिर आहे, छोटंसं दत्त मंदिर आहे बघा. आता म्हणजे थोडक्यात अर्धा डोंगर तर म्हणजे हिरवा आहे, अर्धा अर्धा पाला सुकलेल्या झाडांचा इथे. आता पाऊस पडेल, थोडे थोडे दिवसामध्ये पाऊस पडेल. अख्खा डोंगर बघा कसा होतो, हिरवा गार डोंगर होतो चारी बाजूनी. बघण्यासारखं वातावरण आहे बघा. तिथं विहीर आहे, विहीरला भरपूर पाणी आहे. महादेवाची कृपा म्हणायचं, भोलेनाथाची कृपा. बघा दत्त मंदिर छोटंसं. गुरुदत्ताय नमः. बघा पाणी चाललं बघा, ही टाकी बांधली, टाकीत पाणी सोडलं. सुंदर असं वातावरण आहे, प्रसन्न वाटणारं, एकदम मनाला प्रसन्न वाटणारं देवस्थान आहे छानसं. आता आम्ही मंदिराच्या मागच्या बाजूला आलो आहे करवंद खायला. आहे तर करवंद आहेत ना? हां.
अंजली.
अरे बाई तू काटे जाऊ नका बाळा.
माळावर जायचंय का माळावर जायचंय ना माळावर.
होय. हम्म बोल.
येस.
खाली बघ, खाली काटे बघ, खाली काटे नाही, खाली ते फांदे ये नो, खाली बघ. चला बघा मित्र, बघा कर करून बघा, ह्याला म्हणतात करवंद. एक मिनिट हा, ही फांदी गुतली माझी साईडला काढतो, तुम्हाला दिसेल. बघा बघा काय करवंद, काळे भोर असे करवंद आहेत. काय कच्चे तर काय पिकले तर. आता मी करवंद काढतो आणि थोडी खातो तुमच्यासमोर. तुम्ही सुद्धा येऊ शकता इथं दर्शनाला महादेवाच्या. हे का, हम्म भरपूर असं गोड आहे बघा. हो का. हम्म
चिकन हो ये ना, तुमच्या चवीनुसार आहे, आंबट गोड आहे.
वा इथं इथं. हम्म
कसं
वाव,
एकदा एकदा खाल तर वर्षभर यार.
व्हेरी व्हेरी नाईस करवंद. हे ना करत आकर आकर.
आई
हम्म नो आहे का इथं तुला सापड ना? होय ना, खा मग.
पप्पा
हम्म इकडे वर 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 जरा आकर हो जरा आकर. छान आहे का? चल हात नो हात चिकड चिकड चिकट हात घेऊ नको, चारतो मी तुला.
हातावर.
चला आता इकडे चला. ह्याला म्हणते आंबा. ही आहे आंब्याचं झाड. बघा मित्रांनो, हे म्हणते बघा, बघितलं का किती ह्या झाडा आंबे बघितलं का? पूर्ण झाडं आंब्याने भरलंय. आणि महादेव धारा या ठिकाणी आम्ही आलोय.
आता आम्ही आलो खाल्लीवर, भरपूर आता करवंद खाल्लीवर. आता आता आम्ही खाली आलो करवंद खाऊन. अरे लांब येरी बस, लांब येरी बस ना. हां गेलं बरं पाणी पण बरं का, येरीला पाणी विषय म्हणजे. आणि कास होतो वराला कासव बघा मित्रांनो, मोबाईल खाली पडला तर काय आमचा गेला म्हणायचं.
हा कासावाले कासा
ही कासव बघतो बघून घ्या तुम्ही. व्हिडिओ रिक्स घ्यायचं काय एकच कारण आहे फक्त, पण तुमच्यासाठी
झूम करून घ्या ना झूम.
तुमच्यासाठी मी रिक्स घेत आहे. आणि तुम्हाला तुम्हाला दाखवते कासव मी तुम्हाला. बघा इरीतले कासव बघा, हा का ह्यामध्ये इरीतलं कासव बघा, नाही का. थोडं हात धुवून काढतो हातले चिकट ते करावं नाही, त्याला चिकले असतो करंदाला. मित्रांनो कासव पळता पळता पाण्यात गेलं,
पाण्यात गेला आहे कासव.
ते का आता वर येत नाही आवाज तर.
आम्ही रिक्स घेतो.
आता आम्ही हे सोडून दिलं आता बस. हो का, हो आलो वर, हो का मित्रांनो बघा, हो का वर आला, हो का शिवा कासव वर आलेला आहे, खाली गेलं तर परत खाली गेला.
आले.
हो का हे तर स्वच्छ पाणी आहे, नितळ नितळ पाणी आहे, कासव पोहत आहे. आज दृश्य दृश्य बघायला भेटणं सोपं नाही एवढं. आता तुम्हाला दृश्य दाखवत आहे. होय ओके, चला गुड बाय. तर आम्ही थोडं चंदन लावतो कपाळाला. ओरिजिनल ओरिजिनल चंदन आहे बघा. आता ह्याच्यावर पाणी ओतलेलं आहे. हा का दोघांचं काम चाललं आहे बघा. बघा हे चंदनाचं ला चंदनाचं लाकूड आहे. असं उघडायचं, आपल्या मस्तकी आपल्या कपाळाला लावायचं, प्रसन्न असं वाटतं मनाला. बघा
गाईज आम्ही लावतो आता एकदा बघू.
ही ही दिसतं ना तुम्हाला का मित्रांनो काही, ही चंदनाचं हे आहे बघा, उघडल्यानंतर लावायसाठी. हां हे बघा, हे आता ही जास्त घ्यायचं, असं लावायचं. आता लावा माझ्या.
त्या चंदनाचा लाकूड आहे.
बघा, हे लाकूड आहे. ही बघा, ही चंदन लाकूड आहे आणि हे उगळायचं आणि कपाळाला लावायचं बघा.
असं लावायचं कपाळाला.
बघा, असं लावायचं, दोन बोट लावायची.
जय महाकाल.
जय महाकाल. ओके.
ही आमची कादंबरी आहे.
आमची कादंबरी आहे आणि ती याच्या हातामध्ये दिसते का बघा, तिच्या हातामध्ये हे आम्ही करून दाता काढले ती पिशवी बघा बघा
ए शंभू,
शंभूच्या पप्पा एक बादली काढव, ताण लागली आम्हाला.
हे बघा. आमची कादंबरी.
ये का भाऊ?
व्हिडिओ मध्ये, पूर्ण व्हिडिओ मध्ये.
आम्ही थोडं पाणी काढतो हात धुवायला. हातलं पांढरा पडला बघा चंदनामुळं.
हाय गाईज,
बघा बघा, बादली भरायचं काम चाललंय पावऱ्यामध्ये.
या विहिरीत कासव आहे सोनेरी कलरचा.
कसं आहे पण ते खाली पळून गेले घाबरून बादलीच्या आवाजाने. बघा, बादली उडी करायचं काम चाललंय
हा पोरगा खूप पुण्याचं काम करीत आहे.
हात धुण्यासाठी आणि पाणी पिण्यासाठी.
खूप स्वच्छ पाणी आहे.
ओके, त्यानंतर पाणी बादली बाहेर वाढलेली आहे आतून. आता आम्ही थोडं फ्रेश होतो दोनच मिनिटात ते बी.
आता आम्ही दोन मिनिटात.
हे माझा छोटा मुलगा आहे विहान. बघा, हे बघा, हे काय करून दे. काय बाळा हे हे काय हा हातामध्ये काय आहे? हातामध्ये काय हातामध्ये काय पिशवी काय आहे? त्याच्यामध्ये काय आहे? करवंद करवंद करवंद. खाली पडते, खाली पडते. बघा त्याला किती आनंद झाले बघा व्हिडिओ बघा. करवंद बघून आनंद झालेला आहे. पिशवी हाता हातामध्ये पिशवी करवंदाची, त्याला असा आनंद झालेला आहे. हां, लय मस्ती पिशवी करू नका.
आता बॉय
नाही नो, खाली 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 ए खाली वर नको, वर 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 नको, वरून खाली वर नको.
आता
चला बाय मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. जय महाराष्ट्र, जय महाकाल, जय श्रीराम.
जय महाकाल. आता पुढल्या व्हिडिओमध्ये आपण करवंद.